नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ हा पण आपला खूप खास होणार आहे. तर ज्या काही आपल्या मैत्रिणी शिलाई काम करत आहेत त्यांच्यासाठी तर खूप खूप हा उपयोगी व्हिडिओ आहे. तर काय तर असं झालं की माझ्याकडे ज्या क्लासला मुली येतात त्यांना क्लास पूर्ण झाल्यानंतर त्यांनी मला कॉल करतात आणि त्या विचारल्या की मॅडम आम्ही म्हणजे क्लास पूर्ण झालेला आहे, आम्हाला शिलाई उत्तम येते, ब्लाऊज खूप फिटिंगला परफेक्ट बसतात, तर आम्ही आता बाहेरचं पण चालू केलेलं आहे, तर आम्ही रेट किती ठरवावे म्हणजे ब्लाऊजचे, साधा ब्लाऊज, अस्तरचा ब्लाऊज, फॅशन करायचे असेल तर सुरुवातीला आम्ही आता घ्यायला चालू केलेलं आहे. तर त्यांच्यावरून मला असं वाटलं की तुम्हालाही ज्या मैत्रिणी आपल्या बघत आहेत त्यांनाही हा प्रश्न पडला असेल की आपण पण शिलाईचे रेट कसे लावायचे, कसे ठरवायचे. ज्या आपल्या नवीन मैत्रिणी म्हणजे नुकतंच शिकून झालेलं आहे त्यांना हा प्रश्न नक्कीच पडत असेल, म्हणून हा विचार केला की चला आपण ह्याच्यावरती पण एक छान व्हिडिओ तयार करूया. तर शिलाईचे रेट कसे ठरवायचे आणि मी शिलाईचे रेट कशा पद्धतीनं ठरवलेले आहेत किंवा पॅटर्न वाईज कसे मी रेट घेते, तर त्या सगळं पूर्ण डिटेलमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक तर म्हणजे ग्रामीण भागात आणि शहरात हे रेटचे दर पूर्ण वेगवेगळे असतात शिलाईचे. ग्रामीण भागात फार कमी असतात. तर साधा ब्लाऊज जर तुम्ही बघाल तर त्याला 150 रुपये घेतात, 120 रुपये घेतात ग्रामीण भागात. आणि सिटीत जर बघितलं तर जवळजवळ साध्या ब्लाऊजला 200 रुपये शिलाई घेतात, असे असतात. आता तुम्ही म्हणाल मी कुठं राहते, तर मी राहते सांगलीत आणि त्यामुळे आमच्या इथं ना मेन म्हणजे भागातच असल्यामुळं, गाव भागातच असल्यामुळं माझे हे शिलाईचे रेट म्हणजे बऱ्यापैकी आहेत, जास्त पण मी लावलेले नाहीत आणि कमी पण नाहीत, जे योग्य आहे, जे आपलं कष्ट असतं त्याप्रमाणे मी सर्व शिलाईचे दर लावलेले आहेत. तर असं हे असते म्हणजे एरिया वाईज हे रेट कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळं ग्रामीण भागात कमी असतात आणि सिटीमध्ये हे दर जास्त असतात. आता जर समजा तुम्ही नवीनच म्हणजे शिवून झालेला आहे आणि नवीन ब्लाऊज तुम्ही घ्यायला चालू केलेला आहे शिलाई, तर तुम्ही काय करा, थोडं कमी रेट लावा आणि जर तुमचं परफेक्ट झालं असेल मग तुम्ही हळूहळू वाढवू शकता. तर माझे शिलाईचे दर आता जर साधा ब्लाऊज जर शिवाय म्हणजे असेल बिना अस्तरचा तर मी 150 रुपये शिलाई घेते. अस्तरचा असेल पूर्ण गोल गळा आणि काही डिझाईन नसेल तर त्याला मी 250 रुपये शिलाई घेते. आणि माझं जर अस्तर असेल तर 300 रुपये शिलाई घेते आणि कस्टमरचं जर अस्तर असेल तर 250 रुपये शिलाई घेते. आणि जर समजा त्याला एखादी लेस किंवा काय लावायचं असेल तर लेसचे काय होतील ते 20-25 रुपये आणि जे काय पॅच वगैरे लावू त्याचे एक्स्ट्रा, आणि काय फॅशन वगैरे करायची असेल तर त्याचे मी पूर्ण मटेरियल सकट 350 रुपये शिलाई घेते.
आता हा झाला आपला म्हणजे फोर टक्स किंवा फुल कटोरीचा अस्तर आणि फॅशनचा. आता प्रिन्स कट जर असेल तर प्रिन्स कटची माझी शिलाई 300 आहे आणि अस्तरचे मी 350 रुपये घेते. म्हणजे असे मी रेट लावलेले आहेत. आणि त्याच्यात जर समजा तुम्हाला स्लीव्जला काय डिझाईन करायची असेल आणि बॅक साईडला पण डिझाईन करायची असेल तर त्याचे रेट मी वेगळे घेते. म्हणजे त्याचे पूर्ण टोटल मी 400 रुपये घेते. म्हणजे काय होतं, बाहीला पण आपल्याला डिझाईन करायला खूप वेळ लागतो आणि बॅक साईडला पण डिझाईन करायला आपल्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे दोन्हींचे धरून आपल्याला शिलाई घ्यावी लागते. तर तुम्ही जर शिलाई काम करत असाल आणि तुम्ही बाहेरची कामं जर घेत असाल तर तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्ही घ्या, म्हणजे जास्त पण लावू नका आणि कमी पण लावू नका. आता एकंदरीत आपण शिवताना आपल्याला अंदाज येतो की एका ब्लाऊजला आपल्याला किती वेळ लागतो, साधा असेल तर किती वेळ लागतो, फॅशनचा असेल तर किती वेळ लागतो, याचा अंदाज आपल्याला येतच असतो आणि त्यानुसार आपण शिलाईचे रेट ठरवायचे असतात. मटेरियल तर काय आपलं घरात नसतं, त्यामुळे आपल्याला ते विकत आणावं लागतं. मग त्याचे पण काय रेट होतील ते लेसचे 20-25 रुपये, काय पॅचचे वगैरे, पॅच सुद्धा कसं असतात आता अगदी 5 रुपयेपासून 100 रुपयेपर्यंत असतात. मग ते पॅचचे जे काय होतील ते भारी पॅच जर लावला तर त्याची 80-90 पर्यंत पण प्राइस असते, मग त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि जर समजा नेटचा असेल किंवा आणि काहीतरी तुम्हाला पफ बाही करायची असेल आणि खूपच असं मॉडर्न असेल ब्लाऊज तर त्याची तुम्हाला शिलाई जास्त घ्यावी लागेल, कारण त्याची जवळजवळ तुम्हाला 500 रुपये शिलाई घ्यावी लागेल, कारण त्याला खूपच वेळ लागतो, त्यामुळे कमी शिलाई आपल्याला परवडत नाही आणि तेवढा वेळही आपल्याला द्यावा लागत असतो त्या कामासाठी, त्यामुळे आपल्याला योग्य रेट लावणं गरजेचं आहे. आता हे झालं आपल्या ब्लाऊजच्या संदर्भातले सगळे रेट. आता साडी पिकोफॉल, आता साडी पिकोफॉल पण काही ठिकाणी 60 आहे, काही ठिकाणी 70 आहे. तर मी साडी पिकोफॉलला 60 रुपये घेते, कारण काय होतं, जास्त लावलं तरी कस्टमर तक्रार करतं आणि कमी लावलं तर आपल्याला परवडत नाही, कारण फॉलचे पण रेट आता वाढलेले आहेत. त्यामुळे आपल्या कष्टाप्रमाणे आपला जेवढा वेळ गेलेला असतो त्याप्रमाणे आपल्याला रेट लावणं गरजेचं आहे. आता ड्रेसचं जर घ्यायचं म्हणला तर साधा आपला बिनअस्तरचा टॉप असेल, नुसता सिंगल टॉप, तर त्याला मी घेते 200 रुपये शिलाई. आणि जर समजा टॉपला अस्तर लावायचं असेल तर त्याची घेते मी 300 रुपये शिलाई. आणि पूर्ण ड्रेस अस्तर लावून जर शिवायचं असेल तर त्याचे मी घेते 350 रुपये शिलाई, कारण अस्तरच जवळजवळ आपलं 50 रुपये मीटर आहे, त्यामुळे 2 मीटर तर आपल्या टॉपला अस्तर लागतंच. मग त्यानुसार माझे रेट ठरलेले आहेत. आता त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल नुसती जर सलवार शिवायची असेल म्हणजे सिंपल सलवार, तर त्याला मी घेते 150 रुपये. आणि त्यामध्ये जर समजा फुल पटियाला, सेमी पटियाला हे असतील तर त्याचे रेट वेगवेगळे असतात, म्हणजे त्याचे मी 200, 250 असे रेट ठरवते. आता झाला हा आपला टॉपचा विषय. आता घागरा. घागरा जर समजा शिवायचा असेल आणि अस्तर जर आपल्याकडे असेल तर माझी शिलाई आहे 700 रुपये घागऱ्याची. मी जास्त पण जास्त प्रमाण म्हणजे रेटचं लावलेले नाहीत शिलाईचे, मी योग्य तेच लावते. त्यामुळे आता काही काही ठिकाणी 1000 रुपये पण घेतात, 1500 पण घेतात, पण मी एवढं जास्त घेत नाही. अस्तर सकट मी 700 रुपये घेते आणि जर समजा काही त्याला लावायचं असेल मटेरियल, पॅचेस वगैरे, तर त्याचे काय असेल ते एक्स्ट्रा घेते. छोट्या मुलींचे जर फ्रॉक असतील तर त्याचे सिंपल फ्रॉक असेल तर त्याचे मी 150 रुपये लावते. आणि जर समजा फॅशन काही करायची असेल, फ्रिल वगैरे करायची असेल किंवा स्लीव्जला काहीतरी बटरफ्लाय स्लीव्ज करायचे असेल तर त्याचे मी घेते 250 रुपये. असे रेट आपण आपल्या जे काय फॅशन वाढत जाते तसे आपले रेट आपण ठरवायला लागतात. त्याच्यानंतर वन पीस असेल तर वन पीसला माझे आहेत 800 रुपये. म्हणजे वन पीसला पण आपल्याला जर समजा आंब्रेला घेर वगैरे असेल तर त्याला कापड खूप लागतं अस्तरचं आतमध्ये, त्यामुळं ते वन पीसचे पण माझे रेट वेगवेगळे आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या म्हणजे ह्याच्यानुसार, फॅशननुसार आणि ह्याच्यानुसार तुम्ही तुमचे रेट ठरवत जावा. तर अशा पद्धतीनं साध्या ब्लाऊजचे रेट वेगळे असतात, म्हणजे फुल कटोरीचे वेगळे असतात, हाफ कटोरीचे वेगळे असतात, प्रिन्सेस कटचे रेट वेगळे असतात. परत त्याच्यानंतर फॅशन असेल तर त्याचे रेट आपल्याला वेगळे घ्यावे लागतात आणि ड्रेसचे पण वेगवेगळे असतात. म्हणजे तुम्ही एरिया वाईज घ्या. जर तुम्ही समजा ग्रामीण भागात असाल, तिथं शिलाईचं काम करत असाल तर तिथं त्यानुसार आपल्याला रेट लावावे लागतात. तिथं आपल्याला जास्त लावून चालत नाही, कारण बरेच जे शिवणारे असतात ना त्यांनी सगळ्यांनी दर कमी लावलेले असतात शिलाईचे आणि आपण जर लावले जास्त तर तिथं कस्टमर येत नाही. आता सिटीत कसं असतं की बऱ्याच ठिकाणी खूप म्हणजे सगळीकडे जवळजवळ रेट बऱ्यापैकी व्यवस्थित लावलेले असतात, त्यामुळं आपण त्या ठिकाणी जरा जास्त घेऊ शकतो. तरी सुद्धा आपण अतिप्रमाणाच्या बाहेर पण रेट लावून चालत नाही, कारण कस्टमर जर आपल्याकडे यावं असं वाटत असेल आणि आपलं पण कष्टाचं जर आपल्याला फळ मिळावं असं वाटत असेल तर दोन्हीचा ताळमेळ साधून आपण योग्य रेट लावणं गरजेचं आहे. आता पुण्या मुंबईला जर बघितला तर इथल्यापेक्षा हायफाय रेट आहेत. म्हणजे साधा जरी ब्लाऊज आपण सिंपल शिवून घ्यायचा तर तिथं 500 आहे, फॅशन असेल तर 1000 आहे आणि काय जर त्याला वर्क करायचं तर 1200 वगैरे असे रेट आहेत. त्यामुळं म्हणते ना की ग्रामीण आणि शहरी भागात आणि त्याच्यापेक्षा पुण्या मुंबईच्या ठिकाणी तर रेट वेगवेगळे असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर नवीन शिकत असाल तर रेट सुरुवातीला तुम्ही अगदी कमीच लावा, म्हणजे 10, 20, 30 रुपये कमी लावलं तरी काही हरकत नाही. आणि ज्यावेळेस तुमचा जम बसत जाईल, तुमच्याकडे कस्टमर एक जर तुम्ही ब्लाऊज शिवून दिला, त्यांना जर फिटिंग आवडलं तर नक्कीच ते तुमच्याकडं ब्लाऊज टाकत जातील आणि मग तुम्ही हळूहळू करून फिटिंग त्यांचं बसलं, कस्टमर वाढले तर तुम्ही तुमचे रेट वाढवू शकता. तर अशा पद्धतीनं मी म्हणलं खूप दिवस झालं माझी इच्छा होती की आपल्या मैत्रिणींना हा पण प्रश्न पडत असेल की आपण शिलाईचे रेट कशा पद्धतीनं लावायचं, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खरंच युजफुल वाटला की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.